मित्रांनो, आपल्याला हे मालक दिसत आहेत, नवीन जवान मालक आहे ते आणि बैलाचं नाव तुम्हाला सांगायची गरज नाही. ज्या बैलांना पेडगावचं मैदान गाजवलेलं आणि पेडगावपासून नाव झाले त्या बैलाचं, हिंदकेसरी लक्षा लक्ष. आज मागं आपण मुलाखत घेतलेली, भरपूर कष्ट केलेले, भरपूर बऱ्याच अडचणी आलेल्या, एवढ्या मोठ्या बैलाला पण अडचणी. आजचा हा पायरा कसा झाला आणि आज किती दिवसात हा गुलाल भेटलेला आहे?
आज वैभव शेटने पायरा गेला आपल्या वैभव तरोडेने आणि त्यांचंही अभिनंदन धीरज भांडवलकरचं की त्यांची बाकीची बैल आपल्याकडे फुरसुंगीत पळायला गेलेली असून पण ते आपल्या एका शब्दासाठी त्यांचा मोठा बैल बादल आपल्यासाठी घेऊन आले आणि आज आपण त्यांच्या शब्दाला पण मान ठेवला आणि आपल्या शब्दाला पण मान ठेवला. आज गुलालासाठी दोन्ही बैल पात्र आहेत, त्यामुळे खूप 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 त्यांचं अभिनंदन आणि धन्यवाद पण.
आता आज ह्यो किती दिवसात गुलाल भेटला?
आज जवळजवळ 15 दिवसात आपल्याला गुलाल भेटलाय. हो, म्हणजे त्याच्या आधी पण आपण बाईट झाली, त्यानंतर पण एक दोन गुलाल भेटले आपल्याला, पण त्या आजच्या दिवसाच्या मध्ये आज ओपनला भरपूर दिवसांनी चांगले बैलात गुलाल भेटला आपल्याला. सेमी पण टाईट होता आणि गट पण टाईट होता आणि फायनल तर सगळी मोठीच बैल होती, त्यात चांगलं झालं. म्हणजे जे आपल्याला पाहिजे होतं, जे आपल्या त्याच्याकडून अपेक्षा आहेत ते त्यांनी साध्य करून दाखवल्या आणि आज आपण गुलाला ते त्या दिवशी पण मी म्हणलो ना, आज पण म्हणून दाखवतो की ज्या दिवशी त्या बैलाला बैल पुरेल त्या दिवशी हा बैल कोणाची गाडी मारू शकतो आणि आज त्यांनी साध्य करून दाखवलं. आज सगळं म्हणजे जे त्याच्याकडून अपेक्षा होती ती त्यांनी साध्य केली, त्यामुळं आता फिटलं त्याच्याकडचं, त्यामुळं काय आता विषय नाही.
आता आज गुलाल मिळालाय, इथून पुढं आता पैर होतील का हो?
100% ना, आता भरपूर मोठे, कारण आज जो बैल सेमीला जी गती लागली बैलाला, सेमी बघितला तर महाराष्ट्रात मला नाही वाटत की कोण नाही म्हणून आपल्या बैलाला, कारण एवढी गती होती सेमीला बैलाला आणि एकदम म्हणजे एकदम तुफान जो पहिली जी गती होती त्या गतीने आज बैल पळला आणि बैल पळत होता, फक्त पैरे पुरत नव्हते, पण आज बैल पण पुरला आणि ड्रायव्हर पण चांगला होता, आकू ड्रायव्हरने आपली गाडी आणली आणि आज नशीब पण जुळून आलं. फायनलला थोडं लागली कडेने गाडी, पण काय प्रॉब्लेम नाही, गुलाल भेटला हेच आमच्यासाठी काजल तुकड्यावरून जास्त आहे. म्हणजे त्याच्या फक्त डोक्याला गुलाल लागला, आपलं आयुष्य सार्थक झालं झालंय.
आता काय होतंय माहिती आहे का, तुमच्यासारखे आता जवान युवा पिढीतले मालक भरपूर कष्ट घेतात, आत्ताची मुलं गुलालासाठी झटतात, पण तरी देखील असल्या मोठ्या बैलाला देखील अडचण येतात. मागच्या मुलाखतीत तुम्ही सांगितलेलं.
हो, 100% येतातच, कारण कसं आता प्रत्येकजण जे आपण हे करतो म्हणजे ज्याच्या मदतीला जाऊन जातो किंवा वाईट काळ त्यांच्या साहित्य ते तसं जग नाही राहिलं आता. आता म्हणजे तुमचा बैल जस्ट मागच्या मैदान किती पळालाय त्या मैदानावर तुम्हालाच पुढचा पायरा होणार. तुम्ही आधी त्यांच्यासाठी बैल घेऊन गेलेत नाही गेलेत किंवा काय तुमचं नातं आहे, मामा भाचा दाजी काय कोणाला काय फरक पडत नाही. जिथं तुमचा बैल पळणार तिथंच तुम्हाला बैल पायऱ्या भेटणार, नाहीतर मग कोण तुम्हाला विचारणार पण नाही. किती मोठा बैल असू दे, 10 वेळा हिंदकेसरी करा, 5 वेळा करा, कुणाला फरक पडत नाही. तुमचा बैल मागच्या मैदानात किती पळला याच्यावर तुमचं पुढचं नियोजन अवलंबून असतं.
म्हणजे बैलाचा आता सध्या मित्रांनो इतिहास कोण बघत नाही, चालू जी घडतंय तेवढ्याच गोष्टी.
हो, 100% जे चालू आहे तेच. मागं तुम्ही काही करा, किती मोठं मैदान गाजवा, किती काही करा, फरक पडत नाही कोणाला. जे तुमचं आज तुम्ही किती पाळला ह्याच्यावर मला उद्याचा पायरा होणार आहे. आणि ही गोष्ट आता इथून पुढे 100% खरी आहे. ते जवळ चंद्र सूर्य आहे तोपर्यंत ही गोष्ट खरीच राहणार.
हे असं काय होत असेल हो आत्ताच्या ह्या कलियुगाच्या काळात? जुन्या काळात काय व्हायचं माहिती आहे का, बैलाचा इतिहास बघायची ते भले आत्ताच्या मैदानात मार खाल्लाय पण त्याचा इतिहास डोक्यात ठेवायची आणि मग पायरा करायचा आणि कायम यश भेटायचं त्यावेळेस.
हो, 100% ना. त्यावेळेच्या माणसांची मनसाप होती, कोणाच्या मनात ईर्ष्या नव्हती, एकमेकांबद्दल वाद नव्हते. आता काय झालंय, नवीन पिढी जास्त आली आमच्यासारखी आणि एकमेकांबद्दल ईर्ष्या निर्माण झाली. न मदतीपेक्षा की माझा बैल तुझ्यापेक्षा कसं काय कमी पडला, तू माझ्या गाडी गाठात कसं काय मारली, तू माझ्या गाठात झुपली कसं काय, सेमीला कसं काय मारली, ह्याबद्दल ईर्ष्या जास्त वाढते, त्याबद्दल वादविवाद होतात, त्यामुळे तर पैरे जास्त तुटतात, त्यामुळं सगळं उलटपालट गणित होतंय. त्यामुळे ते जरा नवीन पिढीने जरा डोक्यात घेतलं पाहिजे, भांडा बिंडाचं खुळं साईडला ठेवून आपलं काय करिअरकडे बघितलं पाहिजे, दोन पैशांचा पण विचार केला पाहिजे, दोन पैसे आले पाहिजे, दोन पैसे गेले पाहिजे, तेव्हाच हे क्षेत्र आहे आणि तेव्हाच तुमचं नाव टिकून राहणार या क्षेत्रात.
मित्रांनो, सहकारी त्यांचे कायम असतात बैलासोबत. काय जाणवलं आज गुलाल झाला, बरेच दिवस झाले, 15 दिवस झाले नियोजन करत होता, पायरा भेटत नव्हता, आज चांगला पायरा भेटला त्याच्या मापाचा. आज ज्यावेळेस पहिले यश होतं जसं गुलाल राहायचं, आज तसं तुम्ही गुलाल राहिलाय.
आनंद वाटतोय. आता कसं बैल मागच्या महिन्यात जरा बैलाचा प्रॉब्लेम होता, त्यामुळे बैल सध्या बसून ठेवलेला आपण 15 दिवस. आता 15 दिवसातून आज काढला तर गुलाल दिला, म्हणजे खूपच आनंद वाटतोय.
काय सांगचाल भाई, आज कायम दिसता तुम्ही, बैलाबद्दल काय सांगता, या पळाबद्दल?
त्याच्या पळाबद्दल तर सांगेन तेवढं कमीच आहे, कारण तो आदतपणापासून नाही का, म्हणजे आम्हाला त्यांनी कधी नाराजच केला नाही. त्याचं म्हणजे आता आम्ही जिथं आमचे जिथं सवाल आहे तिथे त्याने आमची इज्जत ठेवली आणि याचं म्हणजे आमच्यासाठी देवच आहे ह्यो. उपकार नाही आम्ही कधी फेडू शकत त्याचे.
मित्रांनो बघा, भरपूर दिवसातून गुलाल भेटला की असे माणसाचं हृदय भरून येत असतं, बऱ्याच गोष्टी होत असतात, कंठ दाटून येत असतात, शब्द नसतो, आज शब्द नाही त्यांच्याकडे कारण गुलाल भेटलाय. काय आज गुलालात आहे?
गुलाला ते आनंद आहे आज.
हा, किती सकाळी किती वाजता हल्लेला हो?
सकाळी 5:30 वाजता आलो होतो. इथं 8 वाजता आलो.
म्हणजे एवढं तुम्ही सकाळच्या पारी उरकलं, सगळ्या गोष्टी केल्या, कालपासून प्लॅनिंग केलं आणि ते प्लॅनिंग आज सक्सेस करून दिले ते ना लक्षानं.
पायरा पण चांगला होता आजचा, लक्षाची पण गती चांगली होती, त्यामुळे गुलाल राहिला.
आता कसं हे करताय, कारण काय झालं, ज्या स्टेजला पाहिजे त्या स्टेजला आता तुम्ही आलाय, पण टिकून राहायचे. आता मागच्या वेळेला एक पायरी खाली गेलेला त्यावेळेस भरपूर अडचणी बघितल्यात, आता त्या स्टेजला राहायसाठी काय काय प्रयत्न करचाला?
त्या स्टेजला राहण्यासाठी म्हणजे जेवढे आपल्याला चांगले बरे करता येईल तितके करणार. पण आपलं एक मनात नाही, आपलं दुसऱ्यांसारखं नाही. मला ज्यांनी बैल दिले वाईट काळात, त्यांचा बैल आता किती काही असू दे, मी त्यांना माझ्या त्यांच्या वाईट काळात मी बैल घेऊन जाणार म्हणजे जाणार. माझा किती बैल टॉपला पळत असू दे किंवा किती काही, त्यामुळं माझा उतार चढाव चालूच असणार. आणि पण मी दुसऱ्यांसाठी चांगलं करणार, त्यामुळं माझं वाईट क्वचित होईल. त्यामुळं बघू, आपलं मन तर साफ आहे, दुसऱ्यांसारखं असं हे नाही. त्या ज्याचं मन साफ असतं त्या कोण नाही बघितलं तरी देव बघत असतो. आणि देव मला आज ना उद्या यश देणार. आणि आज तर काय दिलंच, त्याबद्दल काय आपल्याला यश नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे मला सलग 4 वर्ष झालं, परवा दिवशी माझा बड्डे, सलग 4 वर्ष आलं मला बैल वाढदिवसाचा गिफ्ट देत असतो एक एक नंबर करून. आणि आज पण त्यांनी मला एवढ्या त्याच्या दुखापतीतून नीट होऊन एवढ्या आज कडेनी गाडी फायनलला पळून पण आज मला त्यांनी बड्डेचं गिफ्ट आणि बकरा आज मला त्यांनी गिफ्ट केलेला आहे. त्यामुळे मला त्यांनी सांगितलं की आज तू ते काय खचून जाऊ नको, मी आहे तोपर्यंत तुला मी नाराज करणार नाही. आणि त्यांचे उपकार माझ्याकडे एवढे आहेत, म्हणजे माझ्यासाठी त्यांनी माझे एवढे उपकार केलेत की म्हणजे आम्ही आमचं सर्वस्व जरी आत्ता पणाला लावलं तरी त्याचे उपकार कधी आम्ही फेडू शकत नाही, एवढे त्याचे उपकार आहेत आमच्यावर. आणि म्हणजे ज्यांचे पूर्ण आयुष्यभर आयुष्य निघून जाते या क्षेत्रात तरी त्यांना ही वस्तू लागत नाही. ही वस्तू माझ्या एक 20-22 वर्षाचा आहे मी, तेवढ्या ह्याच्यातच मला एवढी मोठी वस्तू लागलेली आहे. त्याबद्दल म्हणजे मी देवाचं काय हेच काहीतरी आमचं पुण्य असेल मागच्या जन्मी काहीतरी आमच्या घरात की ही वस्तू माझ्या घरात लावली आणि मी म्हणजे त्याला आयुष्यभर जपणार असंच मिठीत घेऊनच.
तर बघा, असा फक्त एकच मुका प्राणीच करू शकतो, आपल्या मालकासाठी पळू शकतो आणि जीवाची बाजू लावू शकतो. कारण माणूस ही माणसाला आज या कलियुगाच्या काळात विचारत नाही, पण तो बैल मुका प्राणी आहे, त्याला माहीत आहे की आपल्या मालकाचा बड्डे आहे, त्याला नाराज केलं नाही पाहिजे, त्याला खुश ठेवलं पाहिजे आणि मालकाच आपल्याला खुश दिसतोय. आपण अशी शुभेच्छा करूया की कायम गुलाल मिळेल आणि अशाच मालकाच्या चेहऱ्यावर स्माईल राहील. धन्यवाद.